नमस्कार, न्यूज एटीन लोकमतच्या विशेष अ, मीडिया कार्यक्रमामध्ये आपलं सर्वांचं स्वागत. यूट्यूब आणि फेसबुक लाईव्हच्या माध्यमातून आपण प्रत्येक मतदारसंघाचा आढावा घेतोय आणि आता आपण आहोत Ratnagiri Sindhudurga लोकसभा मतदारसंघामध्ये आणि जी सुंदरवाडी म्हणून जी प्रसिद्ध आहे त्या सावंतवाडीमध्ये आहोत. आणि या सावंतवाडीमधील इथल्या पत्रकारांचा नेमका कौल काय आहे, नेमका भूमिका काय आहे, कुठले मुद्दे कळीचे ठरले, कुठल्या मुद्द्यांवर चर्चा झाली हो पाहिजे होती आणि कुठले मुद्दे राहिले, या संपूर्ण अ, प्रकाराबाबत आपण चर्चा करणार आहोत. पहिल्यांदा मी ओळख करून देतो. या ठिकाणी आपल्यासोबत काही पत्रकार आहेत. या ठिकाणी संतोष सावंत आहेत, त्याचप्रमाणे या ठिकाणी सीताराम गावडे, त्याचप्रमाणे अभिमन्यू लोंढे साहेब, त्याचप्रमाणे हरिश्चंद्र पवार, विनायक गावंस आणि आपले या ठिकाणचे Sindhudurga जिल्ह्याचे अ, स्थानिक प्रतिनिधी भरत केसरकर हे देखील आपल्यासोबत असणार आहेत. एकूणच ही चर्चा सुरू करण्यापूर्वी पहिला मुद्दा जो येतो तर आपल्यासोबत या ठिकाणी ज्येष्ठ पत्रकार आहेत, त्यांच्याकडून जाणून घेऊया. मला सांगा, प्रचाराचा कोणता मुद्दा यावेळी गाजला असं आपल्याला वाटतं?
ह्यावेळी प्रचाराचा मुद्दा तसा एकही गाजला नाही. वेगवेगळे जे लोकसभेच्या निवडणुकीला प्रचाराचे मुद्दे हवे होते विकासाचे, ते गाजले नाहीत. रोजगाराचा प्रश्न आला, काही स्थानिक प्रश्न, बागायतदारांचा प्रश्न असेल, आमच्याकडे इकडे वनसंज्ञाचा प्रश्न आहे, असे प्रश्न आलेत. काय नाही तर केसरकरांनी आणलेले, दीपक केसरकरांनी आणलेले व्हॅनिटी व्हॅन हा सुद्धा मुद्दा चर्चेत आला. खरं तर हा विकासाचा मुद्दाच नव्हता, पण लोकांना ह्या निवडणुकीमध्ये तसा प्रचाराचा मुद्दा कळलाच नाही असं मी म्हणेन.
मला सांगा, कळीचा मुद्दा कोणता होता या प्रचार यंत्रणेमध्ये?
कळीचा मुद्दा एकच होता, ते म्हणजे ज्यांनी टोकाचा विरोध नारायण राणेंना केला ते दीपक केसरकर आणि नारायण राणे यांचं कुठे ते गणित जुळून आलं. आणि हे काही जणांना दीपक भाईंचे जे समर्थक होते आणि दीपक बाने भाईंना एक मानणारा मतदार वर्ग आहे, त्यांना हे गणित रुचलं नाही. त्यामुळे हाच एक कळीचा मुद्दा या प्रचाराच्या दरम्यान ठरला असं मला वाटतं.
जातीय गणितं पाहायला मिळाली.
कसं आहे, राजकारणामध्ये माझं असं वैयक्तिक मत आहे, जातीवर कधी राजकारण होत नाही. कारण वेगवेगळ्या पक्षामध्ये वेगवेगळ्या जातीची माणसं विखुरले गेलेली आहेत, त्यामुळे जातीय राजकारण या ठिकाणी कुठे थारा मिळाला नाही असं मला वाटतं या ठिकाणी.
रोजगाराचा नेहमीच प्रश्न निवडणुकीच्या चर्चेच्या माध्यमातून येतो, मात्र यावेळी रोजगाराच्या दोन्ही उमेदवार जे मातब्बर उमेदवार होते, Vinayak Raut असतील, त्याचप्रमाणे नारायण राणे असतील, यांनी देखील असं म्हटलं की पाच वर्षात, पुढील पाच वर्षात नक्कीच विकासाचा मुद्दा आपण घेऊन पुढे चालणार आहोत.
शंभर टक्के. कसं आहे माहिती आहे, सिंधुदुर्गाचा दरडोई उत्पन्न आम्ही वाढवलं, Sindhudurga असं अमुक नेऊन ठेवलं आहे, तमुक नेऊन ठेवलं, म्हणजे सगळेच राजकीय नेते मंडळी सांगतायत. माझं असं म्हणणं आहे, खऱ्या अर्थाने सिंधुदुर्गाचा विकासच झाला नाही. कसं तर साधा रस्त्यात आपटलेला एखादा एखादा मनुष्य असेल, त्याला इकडनं बांबोळीपर्यंत नेईपर्यंत तो मृत्यू पावतो. हे आपलं अपयश आहे का सिंधुदुर्गात याच्यावर उपचार होऊ शकत नाही, सिटी स्कॅन नाही, एम आर आय नाही, सगळे जिथे बारीक सारीक घटना. या ठिकाणची मुलं, अनेक घरं तुम्हाला बंद दिसतील, अनेक घरामध्ये आई वडील एकच, म्हातारे आई वडील दोघंच घरात राहत असतील. त्याचं एकमेव कारण ही राजकीय जी यांची जी मानसिकता आहे ती कुठेतरी मानसिकता त्यांची मला चुकीची वाटते. या ठिकाणी विकासाची मानसिकता यांना नाही आहे. फक्त राजकारण करायचं, विकासाच्या मुद्द्यावर काही बोलायचं नाही, विकास कुठे त्यांना दिसत नाही आणि सिंधुदुर्गात तसा विकास झाला असं मला तर काही वाटत नाही.
आपल्यासोबत युवा पत्रकार देखील आहेत. मला सांगा, काय सांगाल, एक युवा पत्रकार आहात आणि एक युवा मार्गदर्शन करताना किंवा एखाद्या युवाबद्दल युवाईबद्दल लिहिताना कसं वाटतं आणि या निवडणुकीत ते काय पाहायला मिळेल?
नक्कीच आता सीताराम गावडेजींनी जो मुद्दा मांडला की रोजगाराचा मुद्दा, म्हणजे मातब्बर नेते हे दोन्ही निवडणुकीच्या रिंगणात होते, महायुती असेल महाआघाडी असेल, पण रोजगाराचा मुद्दा पुन्हा एकदा या निवडणुकीत आला आणि दोन्ही उमेदवारांनी मान्य केलं की इथला रोजगारासाठी एखादा कारखाना असेल, I T park असेल किंवा एखादा उद्योग असेल, हा आपल्या जिल्ह्यात आलेला नाही. हे दोन्ही उमेदवारांनी खरं तर मान्य केलं या निवडणुकीमध्ये आणि त्यांनी सांगितलं की या पाच वर्षात आपण ते देऊ. मुळात हाच खरा मुद्दा आहे इथल्या युवाईचा की आम्हाला रोजगारासाठी बाहेर जावं लागतं, कोकण सोडावं लागतं आणि इतक्या वर्षात म्हणजे याला कारणीभूत राजकीय लोकच आहेत, राजकारणातला विरोध असेल किंवा आपापसातले हेवेदावे असतील, याच्यामुळेच कुठेतरी रोजगार आपल्या कोकणात येऊ शकला नाही. हा खरा अर्थानं महत्त्वाचा मुद्दा आहे असं म्हणायला हरकत नाही. आरोग्याचा प्रश्न आहे, शिक्षणाचेही अनेक प्रश्न आहेत, पण सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा हा रोजगाराचा आहे, कारण आमची मुलं रोजगारासाठी आपल्या आई वडिलांना सोडून, आपला जन्मभूमी सोडून बाहेर जातात. त्याच्यामुळे या निवडणुकीत रोजगार हा महत्त्वाचा मुद्दा ठरला. त्याच्यामुळे आता इथली जनता कोणाच्या पारड्यात मत टाकते आणि कोणाला निवडून देते, कारण एकीकडे सूक्ष्म लघु व केंद्रीय उद्योग मंत्री आहेत आणि दुसरीकडे दोन टर्म खासदार असलेले Vinayak Raut आहेत. त्याच्यामुळे घोडं मैदान जवळ आहे, लवकरच निकाल जाहीर होईल.
निश्चितच दोन्ही उमेदवार मातब्बर होते, दोन्ही अनुभवी उमेदवार होते. मला सांगा, यामध्ये दीपक केसरकरांची एंट्री झाली आणि त्यानंतर असं ठरलं की मी या मतदारसंघातून जास्तीत जास्त लीड देणार असं दीपक केसरकर म्हणाले. या वातावरणाकडे आपण कसं पाहता?
Sindhudurga जिल्ह्यामध्ये राणेंचं जे वर्चस्व आहे हे वर्चस्व पाहता आणि स सावंतवाडी विधानसभा मतदारसंघावर दीपक केसरकर यांचं वर्चस्व आहे, म्हणजे ते या भागातून तीन वेळा निवडून आलेले आहेत. तर ह्या दोन मतदारसंघामध्ये राणेसाहेबांना लीड मिळेल लीड मिळेल अशी शक्यता दिसत आहे. त्याचबरोबर आता जे गावडे आणि गावस म्हणाले रोजगाराचा मुद्दा, तर तो तो सगळ्यात मोठा महत्त्वाचा मुद्दा ठरलेला आहे. कारण काय की प्राध्यापक मनोज दंडवते केंद्रात असताना त्यांनी उषा इस्पात, उत्तम स्टीलसारखे प्रकल्प आणले. आज उषा इस्पातच्या जागेवर जागा रिक्त झालेली आहे, त्या ठिकाणी प्रकल्प आलेला नाही. मग जर क म्हणजे हे ही गोष्ट पाहिली असतं तर दहा वर्ष खासदार Vinayak Raut हे खासदार आहेत आणि गेले अडीच वर्ष आणि त्यापूर्वी खासदार म्हणून नारायण राणे साहेब आहेत. त्याशिवाय ते मुख्यमंत्री राहिलेले आहेत.
महसूल मंत्रीही राहिलेले आहेत. या अडीच वर्षाच्या कालावधीमध्ये म्हणजे आपण जर पाहिला केंद्रात मंत्री आहे ते लघु सूक्ष्म लघु विद् उद्योगाचे मंत्री आहेत, तर त्या या ठिकाणी एकही प्रकल्प ते आणू शकले नाहीत. या या विचारावर युवा पिढी युवा पिढीने लक्ष केंद्रित केलेलं आहे. कारण आज तुम्ही पाहिलं तर ह्या भागातून अनेक मुलं ही टू व्हीलरने अक्षरशः तुम्ही बघितलं तर सातार्डा पुलावर तुम्ही गेला तर त्या ठिकाणी टू व्हीलर अशा लागल्या रांगेत लागलेल्या आहेत. तिथे जातात ते टू व्हीलरवरून आणि तिथून पुढे ते बसने आपल्या गोव्याच्या ह्याच्यामध्ये जातात, म्हणजे M I D G I D सीमध्ये जातात. तर अशा पद्धतीने दोडामार्ग बघितला तर तसं वेंगुर्ल्यावरून तशाच पद्धतीने जातात. मग रोजगाराचा प्रश्नाबरोबर जो हॉस्पिटलचा प्रश्न आहे तो सुद्धा सगळ्यात मोठा महत्त्वाचा आहे. मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल अजूनपर्यंत होऊ शकलेलं नाही. जे झालं आहे खास खाजगी हॉस्पिटल हे राणेसाहेबांचं झालेलं आहे. आता शासकीय मेडिकल कॉलेज होईल त्यानंतर म्हणजे दोन चार वर्षानंतर या ठिकाणी जे सुविधा निर्माण होतील ह्या गोष्ट जर सोडली तर आज आज या ठिकाणी मेडिकलचा सगळ्यात मोठा विषय झालेला आहे. परवा दिवशी अशीच घटना घडली, एखाद्याचा ॲक्सिडेंट झाला तर त्याला त्या ठिकाणी रक्त नाही, या ठिकाणी जे ऑक्सिजन नाही, असं. आणि मुख्य म्हणजे डॉक्टर्स नाहीत. मग डॉक्टर्स काय यावेत हा सुद्धा प्रश्न आहे. डॉक्टरांना इथं नव्वद हजार पगार मिळतो, जे खाजगी म्हणजे जे रुग्णालयामध्ये काम करतात ॲक्च्युली त्यांना एक लाख ऐंशी हजार रुपये पगार किमान मिळाला पाहिजे. त्यामुळे डॉक्टर इथे हृदयरोग तज्ज्ञ आहेत त्यांनी राजीनामा दिलेला आहे, कारण एवढे पैसे त्यांना परवडत नाहीत. त्यामुळे अनेक ठिकाणचे जे विविध ह्याच्यामध्ये जे तज्ज्ञ डॉक्टर आहेत ते तज्ज्ञ डॉक्टर इथे येत नाहीत, हा प्रश्न आहे. हे प्रश्न जरी स्थानिक असले तरीसुद्धा हे फार जिव्हाळ्याचे आहेत आणि लोकसभा मतदारसंघामध्ये ह्या या विचार या प्रश्नावर जास्त विचारमंथन झालेलं आहे असं दिसतंय.
मला सांगा, रोजगार आणि निश्चितच या ठिकाणचा आरोग्याचा प्रश्न जो आहे तो ऐरणीवर येतोय. मात्र दुसरीकडे जर आपण पाहिलं तर मतांची आकडेवारी Ratnagiri पेक्षा Sindhudurg मध्ये वाढलेली दिसते. मग या एकूण कॅल्क्युलेशनमध्ये याचा फायदा कोणाला होईल असा आपला एक अंदाज?
अ, धन्यवाद आपण मला चॅनलवर भरवल्याबद्दल आणि आपल्या चर्चेत मी सहभाग घेतोय त्याबद्दल चॅनलचं धन्यवाद. खरं तर ही देशाची निवडणूक आहे आणि देशाच्या निवडणुकाही चर्चेचे विषय हे स्थानिक मुद्द्यांपेक्षा देशपातळीवरचे मुद्दे महत्त्वाचे असतात. आपल्या Sindhudurg Ratnagiri लोकसभा मतदारसंघ हा महाराष्ट्रातला एक सुसंस्कृत मतदारांचा मतदारसंघ म्हणून पाहिला जातो आणि अशा मतदारसंघामध्ये एक देशाची निवडणूक म्हणून आपण बघताना देशाचा पंतप्रधान कोण असेल हे आजपर्यंत इथल्या मतदारांनी बघितलेलं आहे. मधु दंडवते असताना देशाचे पंतप्रधान मधु दंडवते म्हणून चर्चेला होतं त्यावेळी त्यावेळी इथे लोकांनी मतदान करताना सुरेश प्रभूंना निवडून आणलं गेलं. आता इथे नारायण राणे असतील, Vinayak Raut असतील, त्यापेक्षा इथे देशाची निवडणूक आहे. आणि तू म्हटला तर Sindhudurg आणि कोकण विशेषतः मला तर वाटतं राजकारणापेक्षा इथलं कोकणातला आणि Sindhudurg चा विकास झाला किंवा नाही झाला हा मुद्द्यांपेक्षा इतर राज्यांमध्ये पाहता, इतर दे जिल्ह्यामध्ये पाहता Sindhudurga जिल्ह्याचा विकास हा निसर्गाने आणि देवाने दिलेला विकास आहे. तो विकास राखण्याची जबाबदारी ही आपली आहे, म्हणजे राजकारण्यांची आणि मतदारांची आहे. परंतु आपण दोघेही त्याकडे दुर्लक्ष करतो आहोत. फक्त आपण विकास म्हणजे रस्ते, पाणी, वीज बघत आहोत. हे न पाहता इथला निसर्ग जो आहे, इथला पर्यावरण आहे, इथली लोकं आहेत, इथली संस्कृती आहे, इथली संस्थानाने आणि देवाने दिलेली देणगी आहे, ती आम्ही वाचवतो आहोत का, हा मोठा प्रश्न आहे. आणि ह्याबाबतचा प्लॅन इथले राजकीय नेते म्हणजे पूर्वीपासून ते आजतागायत आहेत, याने कधी वीस वर्षाचा आराखडा केलेला मला तरी पत्रकार म्हणून आठवत नाही. त्यामुळे इथला विकास झाला किंवा इथलं मतदान हे विकासावर होतं किंवा इथलं मतदान हे पर्टिक्युलर एखाद्या उमेदवाराला बघून होतं, असं कधी होताना दिसलं नाही. याचं कारण म्हणजे आपल्याला आपण सर्व चॅनलमध्ये बघता आतापर्यंत जे निवडून आले ते कधी व्यक्तीने आलेले नाहीत, व्यक्तीचं असं होल्ड नाही आहे. म्हणजे जसं आपण इतर जिल्ह्यामध्ये पाहतो तसं इथे लोक हे वेगळ्या विचारधारेचे आहेत आणि विशेषतः सावंतवाडी असेल, कणकवली असेल, कुडाळ असेल, वेगवेगळी विचारधारा इथे आहे. सावंतवाडीच्या मतदारांची विचारधारा ही वेगळी आहे, मात्र कुडाळच्या मतदारांची मालवणच्या विचारधारा वेगळी आहे. कणकवली, देवगड, वैभववाडीच्या मतदारांची विचारसरणी वेगळी आहे. इथे मतदान करताना लोक सावंतवाडी ज्या मी मतदार भूमीत आहे तिथे लोक व्यक्ती कोण आहे, पक्ष कुठला आहे आणि त्याचबरोबर मला मला काय म्हणून करायचं आहे, मी मतदान कोणाला करतोय, जो देशाचा पंतप्रधान कोण असेल ह्या विचारधारेने इथली मतदान करत आहेत.
निश्चितच हा जो मुद्दा होता त्याच्यामध्ये प्रचारामध्ये महत्त्वाचा ठरला, कारण ज्या कोणी प्रचार प्रमुख ज्यांच्या सभा झाल्या त्यांनी प्रत्येक वेळी म्हटलं की राणेंना मत म्हणजे मोदींना मत, असा हा जो मुद्दा होता. मात्र दुसरीकडे Vinayak Raut यांच्या देखील सभा झाल्या प्रचाराच्या, मात्र त्यांनी राणेंवर तोंडसुख घेतलं. एकूणच या प्रचार सभांकडे आपण कसं पाहतो?
नाही, प्रचारसभा सगळ्या झाल्या त्या वैयक्तिक टीका टिप्पणीवर झाल्यात आणि खरं तर संविधान असेल त्याच्याबद्दल लोकांसमोर त्यांनी बाजू मांडली, हा काय विकासाचा मुद्दा नव्हता. पण ज्या प्रचारसभा झाल्या त्या Sindhudurga च्या विकासाच्या लोकल मुद्द्यावर झाल्या, त्या संसदेचे मुद्दे त्याच्यात किंवा लोकसभेचे मुद्देच नव्हते. बागायतदारांचा प्रश्न असेल किंवा मच्छीमारांचा प्रश्न असेल, अशा लोकल झालेत आणि त्याच्यावर विशेषतः ह्याची चर्चा, विकासाची चर्चा झाली नाही. मोदींना मत असं जरी म्हटलं तरी जी एस टी नावाचं जे काय भूत आहे बसलेलं आहे व्यापाऱ्यांच्या किंवा लोकांच्या जनतेवर, ते भूत भूताने त्या मध्ये मोदींना मत दिलेलं नाही आहे. म्हणजे व्यापारी वगैरे वर्ग वगैरे असेल विशेषतः दिलेलं नाही आहे. जे त्यांचे नमो असतील, समर्थक असतील त्याने दिलं असेल, पण असं त्याने दिलेलं नाही असं आमच्याशी चर्चा करताना अनेक व्यापाऱ्यांनी सांगितलं. पण तो असे लहान सहान मुद्दे होते. जरी मोदींना मत मागितलं तरी क्लिअर ते मोदींना मत विकासाच्या मुद्द्यावर मिळालेलं नाही.
मला किनारपट्टीचा विचार केला तर कोकण हा नेहमीच अग्रेसर राहिलेला आहे प्रत्येक क्षेत्रामध्ये. त्याचप्रमाणे काल आणि जर दोन दिवसापूर्वी दहावी आणि बारावीचे निकाल जर बघितले तर यामध्ये देखील कोकणाने बाजी मारली आहे. मात्र पण माहिती करून घेणार आपले स्थानिक प्रतिनिधी भरत केसरकर आहेत. केसरकर, काय सांगाल की Sindhudurg आणि Ratnagiri मध्ये हा प्रश्न जो आहे तो वारंवार भेडसावतोय, मात्र कोकणातील मुलं हुशार हे मात्र अनेकदा पाहायला मिळालं.
विशाल, बरोबर आहे, कोकणातील मुलं हुशार असं म्हटलं जातं, परंतु त्यांना रोजगार कोण देणार हा प्रश्न ऐरणीवर आहे. गेले अनेक वर्ष आपण बघतो इथलं राजकारण हे केवळ परस्परांवर टीका करण्यावर गेलेलं आहे. मग एकमेकावर टीका करायची आणि आपली पोळी भाजून घ्यायची, हे प्रत्येक राजकारणी करतोय. इथला चाकरमानी मुंबईस्थित चाकरमानी आहे, तो मुंबईशिवाय त्याच्यासोबत कोल्हापूर, पुणा, सातारा, सांगली आणि पर्याय आपण सगळ्या पत्रकारांना सांगितलं तो गोवा आहे. दोडामार्ग आणि सावंतवाडी वेंगुर्ला ह्या पट्ट्यातील विशेषतः दोडामार्गमधील जो युवक आहे हा नोकरीनिमित्त गोव्यामध्ये जातो. खरं तर इथलं निवडणूक माझ्या मते ही विकासाच्या मुद्द्यावर लढणं गरजेचं होतं. मग इथला सीवर्ल्ड प्रकल्प असेल, इथले सिंचनाचे प्रकल्प असेल, टाळांबा प्रकल्प असेल, त्यासाठी विरोध झाला. त्यानंतर सतरा केटीचे सतरा बंधारे आले टाळांब्याचे, त्याच्यावर कुठे चर्चा झाली नाही. इथल्या पाण्या प्रश्नावर चर्चा झाली नाही. महत्त्वाचा अणुऊर्जा प्रकल्प जो होता त्याच्यावर कुठे चर्चा झाली नाही. हा प्रकल्पातून रोजगार निर्मिती होण्याचे कुठेतरी आश्वासित केलं गेलं होतं, त्याच्यावरच केवळ परस्पर विरोधी विधानं करण्यात आली आणि त्याला विरोध केला गेला, यावर कुठे चर्चा झाली नाही. सीवर्ल्ड जो सगळ्यात मोठा सीवर्ल्डचा प्रकल्प होता तो सीवर्ल्ड प्रकल्प का होऊ शकला नाही, त्याला कोण कारणीभूत आहे, कोणी विरोध केला असेल किंवा त्याचं समर्थन असेल, या सगळ्यामध्ये चर्चा न होता केवळ प्रत्यक्षात जी चर्चा झाली ती वैयक्तिक हेवेदाव्यावर. मग तुम्ही प एवढ्या वर्षामध्ये काय केलं, तुम्ही एवढ्या वर्षामध्ये काय केलं, ही चर्चा होत असताना विकासाचा मुद्दा कुठेही दिसला नाही. वैयक्तिक टीका टिप्पणी झाली आणि वैयक्तिक टीका टिप्पणी होताना ह्याला मी घरी बसवणार, ह्याला हे करणार, सर्वसामान्य लोकांना हे नको आहे. सर्वसामान्य लोकांना इथला विकास हवा आहे, इथल्या रोजगार हवा आहे. इथला आता काजू प्रश्न असेल, काजू बोर्ड निर्माण करण्याचा प्रश्न असेल, इथले आंबा असेल, आंबा दो सुमारे दोनशे कोटीचा आंबा देवगडमधून मुंबईच्या ए पी एम सी मार्केटमध्ये जातो. शेवटच्या टप्प्यामध्ये आंबा गेले, आता बघतोय नऊ दिवस अवकाळी पाऊस पडतोय, तो आंबा फुकट जातोय. शंभर रुपये डझनाने हापूस आंबा जातोय, किती दुर्दैव आहे. त्याच्यावर येणारे प्रकल्प अपेक्षित होते. आपला बोंडू, आरोंद्या पट्ट्यातला बोंडू गोव्यामध्ये जातोय आणि त्याच्यावर प्रक्रिया करून वायनरी बनते. किती आश्वासनं दिली गेली, Sindhudurga मध्ये वायनरी प्रकल्प येतील, इथला बोंडू हे होईल. आणि म्हणजे Sindhudurg जिल्ह्याचा विचार करता इथले बॅकवॉटर्स आहेत, बॅकवॉटर्सवर होणारे रोजगार तुम्ही कधी करणार आहात?
मग हे कुठचेही मुद्दे आले नाहीत, वैयक्तिक टीका टिप्पणी झाली. युवकांना तुम्ही काय देणार आहेत? युवक आजही आपण असं म्हणतो की युवक जातोय मुंबईमध्ये पन्नास हजार पगार घेतोय, राहण्यासाठी पंचवीस हजार भाडं होतंय, हा त्याच्या खिशामध्ये काय राहतंय? मग हे रोजगार तुम्ही स्थानिकांना इथे रोजगार देणार आहात का?
निश्चितच या विषयावर आपण बोलूया. मला सांगा, दोन्ही उमेदवारांनी निवडून आल्यानंतर असा दावा केला आहे की निश्चितच रोजगाराचा पहिला प्रश्न असेल तो मिटवणार, मात्र तुम्ही या दोन्ही उमेदवाराकडनं युवा पत्रकार म्हणून कशी अपेक्षा ठेवता?
नक्कीच दोन्हीही उमेदवारांपैकी जो कोणी निवडून येईल त्यांनी खरं तर या कोकणच्या मुलांसाठी, इथल्या नागरिकांसाठी रोजगार आणणं गरजेचं आहे. त्याच्यासाठी इथले म्हणजे इथल्या आपल्या निसर्गाला कुठेही बाधा येणार नाही ह्याचीही काळजी घेणं गरजेचं आहे. आणि असे ग्रीन प्रकल्प इथे आणणं गरजेचं आहे, कारखाने आणणं गरजेचं आहे. I T क्षेत्रात आपली मुलं खूप हुशार आहेत आणि कोकणचा जसं तुम्ही मगाशी उल्लेख केला दहावी बारावीचा रिझल्ट असेल, कोकणची मुलं हुशार ही दहावी बारावीपर्यंतच म्हटली जातात आणि नंतर आपली मुलं कुठे दिसत नाही, ही खरी खंत आहे. आणि अशा मुलांसाठी कुठेतरी आपल्या ह्या येणाऱ्या खासदारांनी काम करणं गरजेचं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे आपला Sindhudurga जिल्हा किंवा कोकणातला असा एक जिल्हा की पंचवीस वर्ष आपल्या जिल्ह्याला झाली पर्यटन जिल्हा म्हणून जाहीर झाला, पण शेजारच्या गोवा राज्याच्या तुलनेत Sindhudurga जिल्हा पर्यटनाच्या बाबतीत भयंकर मागे आपल्याला दिसतो. फक्त पर्यटन ह्या एका मुद्द्यावर आपल्या जिल्ह्याला खूप मोठा रोजगार निर्माण होऊ शकतो आणि त्या दृष्टीनं विविध योजना आणणं, विविध त्याच्यासाठीचे प्रकल्प आणणं गरजेचं आहे आणि त्याच्यासाठी जो कोणी खासदार निवडून येईल त्यांनी प्रामुख्याने काम करणं गरजेचं आहे.
निश्चितच निवडणूक शांततेत पार पडली, मात्र याच्यामध्ये कळीचा मुद्दा नसला तरी एक म मतदारांसाठी एक संभ्रमावस्था निर्माण झाली होती. मतदाना दिवशीच याच मतदारसंघातले महायुतीचे जे उमेदवार, संभाव्य उमेदवार होते किरण सामंत, हे मात्र मतदानाच्या दिवशी not reachable होते. याचा कुठे काही फटका या मतदारसंघामध्ये बसू शकतो किंवा कोणाला फायदा होऊ शकतो?
नक्कीच किरण सामंत not reachable होते, त्यांनी त्याचा खुलासा केला की आपण रेंजमध्ये नव्हतो म्हणून. पण किरण सामंत असतील किंवा मंत्री उदय सामंत असतील, यांनी जर मनावर घेतलं तर त्याचा निश्चित परिणाम मतदारसंघात होऊ शकतो. आणि किरण सामंतांनी आपल्याला उमेदवारी मिळेल म्हणून जरी त्यांचं बालेकिल्ला Ratnagiri जिल्हा असला तरी इथे त्यांचं वेंगुर्लेला घर आहे आणि त्यांनी Sindhudurga मध्ये सुद्धा बांधणी केलेली होती उमेदवारी म्हणून. आणि उदय सामंतांचे पण स्नेहसंबंध आहेत, त्यांनी जर मनावर घेतलं नसेल तर नक्कीच त्याचा परिणाम त्यांच्या आघाडीच्या युतीच्या उमेदवाराला बसू शकतो.
मला शेवटचा प्रश्न, मला सांगा, या चार तारीखला येणाऱ्या चार तारीखला जो कोणी उमेदवार असेल तो विजयाचा गुलाल उधळेल एवढं मात्र निश्चित आहे. मात्र आपण या दोन्ही उमेदवारांकडनं काय अपेक्षा ठेवून आहात की एक मराठा आरक्षण असेल किंवा इतर जे मुद्दे होते, जे कळीचे मुद्दे ठरलेले होते या मतदारसंघामध्ये, याबद्दल काय सांगाल?
मराठा आरक्षणासाठी लघु सूक्ष्म उद्योगमंत्री केंद्रीय मंत्री नारायण राणे यांनी काम केलं, नाकारता येणार नाही. कारण सगळ्यात पहिल्यांदा मराठा आरक्षण नारायण राणे समितीच्याच, नारायण राणे अध्यक्ष होते त्या समितीचे, नारायण राणेच दिलं. परंतु त्यानंतर जी मनोज जरांगे पाटील यांच्या नावाने जे वादळ उठलं आणि मनोज जरांगे पाटीलनी जे वादळ निर्माण केलं, त्यानंतर अनेक आरोप प्रत्यारोप सगळं काय काय झा होत गेलं. त्यानंतर नारायण राणेंची काही प्रतिक्रिया आल्यात, परंतु त्या प्रतिक्रियांचा Sindhudurga जिल्ह्यावर तसा मोठा परिणाम झालेला मला दिसत नाही. कारण एक मराठा सकल मराठा समाजाचा अध्यक्ष म्हणून एक मी सांगेन की आमची रास्त मागणी होती की आम्हाला मराठा म्हणून आरक्षण द्या. तो कुणबी मराठा हा काय आमचा विषयच नव्हता पहिल्यापासून. एक स सरसकट मराठा म्हणून आम्हाला आरक्षण द्या. जरांगे पाटील साहेबांनी नंतर कुणबी मराठा केलं, पण मरा मराठी त्यामुळे जागे झालेत, मराठ्यांना त्यामुळे दिशा मिळाली, त्यामुळे मनोज जरांगे पाटीलला सगळ्याच मराठ्यांनी साथ दिली. दुसरी गोष्ट राहता राहिली <coughs> सर्वच राजकीय म मंडळी, बहुतांश ऐंशी टक्के मंडळी ही मराठा समाजाची होती. आजपर्यंत मराठा समाजानेच सत्तास्थान उपभोगली. मराठा समाज शरद पवार असतील, नंतर विलासराव देशमुख असतील, सगळेच मराठा असतील, आमचे चव्हाण साहेब असतील, सगळेच मराठा समाजानेच केलं. पण मराठा समाजासाठी हवी तशी कोणीच साथ दिली नाही, असं अशी एक खंत मला आहे. कारण ज्यांनी मराठासाठी करायला पाहिजे होते, जे मराठा समाजाचे नेते होते, त्यांनी मराठा समाजासाठी तसं काही केलं नाही. परंतु मराठा समाज हा कोणाच्या तरी दावणीला बांधला जातो आणि मराठा समाज काहीतरी फेकल्यानंतर आपल्याकडे येतो, हा जो काही जणांचा गैरसमज होता तो या निवडणुकीत शंभर टक्के तो दूर होईल असं मला वाटतं. कारण यावेळी मराठा समाजाची जी काय आपली भूमिका असेल आणि जे काय आपलं मत असेल ते योग्य ठिकाणी घातलेलं आहे असा माझा अंदाज आहे. त्यामुळे या निवडणुकीत चित्र जे तुम्हाला सध्या दिसतंय की काही जण सांगतात आम्ही तीन लाखाच्या फरकाने येऊ, काही जण सांगतात आम्ही अडीच लाखाच्या फरकाने येऊ, असा काही मोठा फरक मला तर मिळेल असं जाणवत नाही. शं जो कोण उमेदवार येईल तो घासाघाशी तीस पस्तीस चाळीस पन्नास हजाराच्या आतच येईल. जो कोण येईल तो ही शंभर टक्के टसल आहे, शंभर टक्के.
धन्यवाद. सर्व पत्रकारांचे मी न्यूज एटीन लोकमतच्या वतीने आभार मानतो. तर निश्चितच कोकणाचा विकास आणि कोकण जे भकास झालेलं आहे ते कधी मार्गावर येणार आणि कोकणाचा या येणाऱ्या आगामी निवडणुकीच्या निकालानंतर जो कोणी खासदार असेल तो कोकणचा विकास कसा करणार, इथल्या रोजगाराचा प्रश्न कसा मिटवणार हे देखील पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट अनिकेत ओलमसह विशाल रेवडेकर, news eighteen Lokmat, Sindhudurga.